तिसऱ्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रामध्ये उद्या म्हणजे सात तारखेला जवळपास अकरा लोकसभेच्या मतदारसंघामध्ये या ठिकाणी मतदानाची प्रक्रिया पार पडणार आहे. या अकरा लोकसभा मतदारसंघामध्ये अनेक मतदारसंघ हे अतिशय महत्त्वाचे आणि सेन्सिटिव्ह होते. त्यामुळे या आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत या अकरापैकी नेमका निकाल काय लागू शकतो, त्या ठिकाणची ग्राउंड रियालिटी ही नेमकी काय आहे, त्या ठिकाणच्या पत्रकारांना नेमकं काय वाटतं, प्रचारामध्ये कोण आघाडीवर होतं आणि त्याचा अंदाज घेऊन नेमकं कुठल्या मतदारसंघामध्ये कुठला पक्ष हा आघाडीवर राहू शकतो, चला पाहूया. नमस्कार, मी अनिल गहिरवार आणि आपण पाहताय मुद्द्याचं तेवढं. यामध्ये सगळ्यात चर्चेतली आणि महत्त्वाचा जो लोकसभा मतदारसंघ होता तो अर्थातच बारामती. बारामतीमध्ये सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे असा काट्याची लढत त्या ठिकाणी आहे. परंतु यामध्ये शरद पवार यांनी मागच्या एक आठ दिवसामध्ये ज्या दोन लोकसभा मतदारसंघामध्ये सर्वाधिक सभा घेतल्या त्यामध्ये बारामती आणि माढा हे दोन मतदारसंघ होते. बारामती लोकसभेचा विचार केला आणि ग्राउंड रियालिटी आपण जर बघितली तर लोकांनी त्या ठिकाणी क्लिअर कट असा मेसेज दिलेला आहे की विधानसभेमध्ये अजितदादा आणि लोकसभेमध्ये सुप्रियाताई. यावरून एक गोष्ट लक्षात येते की बारामती लोकसभेमध्ये काहीही झालं तरी अजित पवार यांना विजय मिळणं हे अवघड आहे. त्यामुळे सुप्रिया सुळे या बाजी मारू शकतात. त्या पुढचा मतदारसंघ आहे रायगड. रायगडमध्ये सुनील तटकरे विरुद्ध अनंत गीते अशी लढत आहे. अनंत गीते यांनी मागच्या वर्ष सहा महिन्यापासून त्या ठिकाणी चांगली मोर्चेबांधणी केली आहे. विशेष म्हणजे रायगडमधील मुस्लिम मतदार मोठ्या प्रमाणामध्ये udhav Thackeray यांच्याकडे डायव्हर्ट झाल्याचा त्यांना फायदा होऊ शकतो आणि त्यातच शरद पवार यांनी देखील अनंत गीते यांच्यासाठी प्रचारसभा घेतल्या. या सर्वांचा परिणाम म्हणून रायगड लोकसभा हा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे जाण्याची शक्यता आहे. त्या पुढचा मतदारसंघ आहे आणि तोही तितकाच चर्चेतला आहे, तो म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग. या मतदारसंघामध्ये udhav Thackeray, Aditya Thackeray यांच्या सोबतच राज ठाकरे यांनी नारायण राणे यांच्यासाठी प्रचारसभा घेतली. या मतदारसंघामध्ये नारायण राणे हे पहिल्यांदाच लोकसभेच्या आखाड्यात उतरले आहेत. याआधी त्यांना पराभव पत्करावा लागला होता, मात्र तो विधानसभेमध्ये आहे. या मतदारसंघामध्ये ओव्हरऑल आपण बघितलं तर मागच्या दहा वर्षापासून विनायक राऊत हे खासदार आहेत. सध्याची पॉवर आणि एकूणच ग्राउंड रियालिटी बघितली तर या ठिकाणी रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये घासून लढाई होण्याची शक्यता असून हा मतदारसंघ फिफ्टी फिफ्टीवर येऊन ठेवला. म्हणजेच विनायक राऊत किंवा नारायण राणे यापैकी कोणीही या ठिकाणी बाजी मारू शकतं. त्या पुढचा मतदारसंघ आहे तो आहे मराठवाड्यातील उस्मानाबाद. उस्मानाबादमध्ये विद्यमान खासदार आहेत ओमराजे निंबाळकर या udhav Thackeray गटाकडून उभे आहेत. त्यांच्या विरोधामध्ये राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी अर्चनाताई या अजितदादा पवार यांच्या घड्याळ या चिन्हाकडून ते उभे आहेत. अर्थात राणा पाटील हे भाजपचे आमदार आहेत आणि त्यांच्या पत्नी या अजितदादा गटाकडून या ठिकाणी उभे आहेत. या मतदारसंघाचा जर आपण ग्राउंड रियालिटी पाहिले तर ओमराजे निंबाळकर यांची लोकप्रियता ही मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्यामुळे या ठिकाणचा निकाल हा क्लिअर कट लागू शकतो आणि उस्मानाबाद धाराशिव लोकसभा मतदारसंघ हा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे जाऊ शकतो. त्या पुढचा मतदारसंघ आहे तोही मराठवाड्यातील, तो म्हणजे लातूर लोकसभा. लातूर लोकसभेमध्ये काँग्रेस विरुद्ध भाजप अशी काट्याची लढत होण्याची शक्यता आहे. लातूरमध्ये काँग्रेसकडून त्या ठिकाणी प्रियंका गांधी यांनी प्रचारसभा घेतली, तर भारतीय जनता पक्षाकडून नरेंद्र मोदी, अमित शहा यांनी देखील त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रचार केला. ग्राउंड रियालिटी पाहिली, पत्रकारांचा अंदाज जर पाहिला तर लातूर लोकसभेमध्ये काही अंशी भाजप आघाडीवर असल्याचं दिसतंय. त्यामुळं मागच्या दोन टर्म भाजपने या ठिकाणी विजय मिळवला. यावेळेस सुद्धा लातूर लोकसभेमध्ये त्यांना विजयाची आशा असून ग्राउंड रियालिटी जर आपण पाहिली तर काही अंशी का होईना या ठिकाणी भाजप हा सध्या तरी आघाडीवर वाटतोय. त्या पुढचा मतदारसंघ आहे तो आहे पश्चिम महाराष्ट्रातील, तो म्हणजे सांगली. सांगलीमध्ये यंदा मोठ्या प्रमाणामध्ये खिचडी झालेली आहे. विशाल पाटील यांना काँग्रेसची उमेदवारी हवी होती, मात्र ती भेटली नाही, त्यामुळे त्यांनी बंडखोरी केली. अंतिम क्षणी प्रकाश शेंडगे यांचा पाठिंबा काढून प्रकाश आंबेडकर यांनी विशाल पाटील यांना पाठिंबा दिला. या ठिकाणी ठाकरे गटाकडून चंद्रहार पाटील तर भाजपकडून विद्यमान खासदार संजय काका पाटील मैदानात आहेत. यावेळेस कुठेतरी बंडखोरीचा फटका चंद्रहार पाटील यांना बसतो का अशी चर्चा त्या ठिकाणी आहे. या ठिकाणचा निकाल हा धक्कादायक लागू शकतो आणि निवडून येणारा उमेदवार हे अतिशय अल्पमताने निवडून येऊ शकतो. त्या पुढचा जो मतदारसंघ आहे तो आहे हातकणंगले. हातकणंगलेमध्ये सुद्धा तिरंगी लढत आहे. राजू शेट्टी, सत्यजित आबा पाटील सरुडकर आणि धैर्यशील माने या ठिकाणी अशी तिरंगी लढत आहे. तिरंगी लढतीचा सध्याचा कल आपण पाहिला तर धैर्यशील माने हे काही अंशी पिछाडीवर पडले असून खरी लढत ही राजू शेट्टी विरुद्ध सत्यजित आबा पाटील यांच्यामध्ये आहे. सत्यजित आबा पाटील यांची उमेदवारी udhav Thackeray यांनी ऐनवेळी घोषित केली, तरी देखील इतर मित्रपक्षांची त्यांना मिळालेले सात पता ते रेसमध्ये आहेत. त्यामुळे या ठिकाणचा निकाल सुद्धा हा धक्कादायक लागून निवडून येणारा उमेदवार हा अल्पमताने निवडून येऊ शकतो. अंदाज जर आपण सांगायचा असं म्हटलं तर राजू शेट्टी किंवा सत्यजित आबा पाटील या दोन्हीपैकी एक उमेदवार निवडून येणार हे नक्की, तर धैर्यशील माने यांना मात्र या ठिकाणी झटका बसेल. त्या पुढचा मतदारसंघ आहे तोही तितकाच महत्त्वाचा आहे, तो म्हणजे कोल्हापूर. कोल्हापूरमध्ये छत्रपती शाहू महाराज हे काँग्रेसकडून उभे आहेत, तर त्यांच्या विरोधात शिंदे गटाकडून संजय मंडलिक मैदानात आहेत. संजय मंडलिक यांच्याविषयी काही अंशी नकारात्मक वातावरण असून त्यांनी केलेली बंडखोरीचा त्यांना फटका बसू शकतो. मागच्या वेळेस ठाकरे गटाकडून निवडणूक लढत असताना संजय मंडलिक हे विजयी झाले होते, मात्र बंडखोरीचा त्यांना फटका बसण्याची शक्यता असून शाहू महाराज यांना वंचितचा देखील पाठिंबा आहे.
सरळ सरळ विचार केला तर काँग्रेस ही जागा मिळवू शकतं, म्हणजे छत्रपती शाहू महाराज हे कोल्हापूर लोकसभेमधून विजयी होऊ शकतात. त्या पुढचा मतदारसंघ येतो तो म्हणजे माढा. माढ्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये राजकीय उलथापालथी झाली आहे. माढा लोकसभेचा विचार जर केला तर या ठिकाणी रणजितसिंह मोहिते पाटील जे शरद पवार गटाकडून निवडणुकीस उभी आहेत त्यांना यावेळेस खासदारकीची लॉटरी लागण्याची शक्यता असून अगदी ग्रामीण निमशहरी भागामध्ये सुद्धा तुतारीची मोठी चर्चा आहे. त्या पुढचा आणि सगळ्यात शेवटचा मतदारसंघ आहे तो आहे सोलापूर. सोलापूरमध्ये प्रणिती शिंदे विरुद्ध राम सातपुते अशी लढत आहे. प्रणिती शिंदे यांनी मागच्या दोन ते तीन टर्म एम I एमचं कडवं आव्हान असताना सुद्धा सातत्यानं सोलापूर शहरमधून विधानसभेमध्ये सातत्याने तीन टर्म विजय मिळवला आहे. त्यामुळे यावेळेस लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांच्यासाठी udhav Thackeray यांनी देखील सभा घेतली, राहुल गांधी यांनी देखील सभा घेतली. सरळ सरळ विचार जर केला तर प्रणिती शिंदे यांचं पारडं सोलापूर लोकसभेत जड दिसतंय. त्यामुळं ओव्हरऑल कन्क्लुजन आपण जर बघितलं तर या तिसऱ्या टप्प्यातील एकूण अकरा जागांचा विचार जर केला तर udhav Thackeray गटाला तीन, शरद पवार गटाच्या तुतारीला तीन, काँग्रेसचे त्या ठिकाणी दोन आणि भारतीय जनता पक्षाचे दोन खासदार निवडून येऊ शकतात. तर राहिलेल्या एक ठिकाणी म्हणजे हातकणंगले किंवा सांगली या ठिकाणी अपक्षाला लॉटरी लागू शकते. असं या सर्व विश्लेषणाबद्दल तुमचं मत काय ते कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अजूनही तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.